Hello students, welcome to our channel Maharashtra Media. First of all, a very good morning to all of you. Me Rutuja Laware आमच्या Maharashtra Media या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण इयत्ता सातवीची मराठीची चाचणी क्रमांक एक ह्याला सुरुवात करणार आहोत. या अगोदर आपण इयत्ता तिसरी आणि इयत्ता पाचवीची चाचणी एक आणि दोन ह्या सोडवून घेतल्या आहेत. तर आज आपण इयत्ता सातवीची चाचणी क्रमांक एकला सुरुवात करणार आहोत. तर चला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, ऊस आणि कैरी या पदार्थांमध्ये असलेला फरक सांगा. यांच्यापासून तयार होणाऱ्या पदार्थांची नावे सांगा. मुलांना फरकाचे कमीत कमी दोन दोन मुद्दे व दोन दोन पदार्थांची नावे विचारावीत. तर प्रश्न पहिला आहे आपला.
तुम्हाला फॉर्म्युलेशन बघा.
पहिला प्रश्न तुम्ही वाचलाच असेल. तर ऊस आणि कैरी या पदार्थांमध्ये असलेला फरक सांगायचा आहे आपल्याला.
Delta U is equal to minus delta U म्हणजे काय
तर तुम्हाला काय वाटतं बरं? आता तुम्ही सगळ्यांनी तर मला वाटतं सातवीचे विद्यार्थी असे असताय म्हणजे तुम्ही ऊस आणि कैरी हे माहीतच असेल आणि खाल्लंच असेल.
डेल्टा यू म्हणजे इंटरनल एनर्जी, बरोबर आहे. क्यू म्हणजे काय? डेल्टा यू म्हणजे इंटरनल एनर्जी.
आणि दोघंही आपण उन्हाळ्यातच खातो, म्हणजे ऊसाचा रस वगैरे उन्हाळ्यात पितो आपण आणि कैरीसुद्धा उन्हाळ्यातच असते.
म्हणजे काय? हीट. डब्ल्यू म्हणजे काय? वर्क डन. या वर्क डन डब्ल्यू मध्ये काय संबंध आहे सांगितलं तुम्हाला?
तर ऊस कसा असतो? गोड असतो. कैरी कशी असते? आंबट असते.
वर्क डन होण्यासाठी हीट पाहिजे, हीट होण्यासाठी वर्क डन पाहिजे.
मग आता यामध्ये फरक सांगायचा म्हणजे हा फरकही झालाच आहे.
काय सिस्टीम काय पाहिजे?
हा एक नंबरचा आपला पहिला फरक आहे.
अगोदर सिस्टीम वर्क झाली पाहिजे.
आपल्याला किती फरक विचारलेले आहेत? आपल्याला दोन फरक विचारलेले आहेत. दोन दोन पदार्थांची नावे विचारली आहेत आणि कमीत कमी दोन दोन मुद्दे विचारलेले आहेत.
सोपं आहे.
म्हणजे आपला पहिला मुद्दा झाला, ऊस हा गोड असतो, कैरी ही आंबट असते.
वर्क डन होईल का?
त्यानंतर पुढचा फरक काय असू शकतो बरं?
वर्क डन होण्यासाठी काय पाहिजे? आहे.
तर बघा, मी इथे आपल्याला काय विचारलं होतं तर फरक विचारला होता.
साईन साईन कुठं वापरायचं? When heat is supplied to system, जर सप्लाय केली सिस्टीमला, साईन वापरायचं आहे plus.
कमीत कमी दोन मुद्दे असले पाहिजे आणि दोन पदार्थांची नावं आपण लिहिली पाहिजे आणि दोन मार्कासाठी विचारलेला आहे, गुण दोन, त्यामुळे आपण इथे लिहिलंय.
From the system, system मधून हीट आपण काढून दिली तर मायनस. Okay.
बघा, मी आता यांच्यामधला फरक सांगायचा म्हणून आपण अशा प्रकारे लिहून घ्यायचं, म्हणजे आपल्याला व्यवस्थित मार्क भेटून जातील.
When work done is by the system, by म्हणजे काय? सिस्टीम मुळे जर वर्क डन होत असेल तर plus, work done on the system, system वर होत असेल तर
तर बघा, कैरी दिलाय मी इथे, तर कैरी कैरी आणि इकडे ऊस दिलेला आहे.
त्यामुळं
तर बघा, पहिला मुद्दा आहे कैरी आंबट असते.
system.
ऊसाचा पहिला मुद्दा आहे ऊस गोड असतो.
When work is done by the gas, सिस्टीममुळे होत असेल तर प्लस धरायचं, एक्सपान्शन होणार आहे.
त्यानंतर कैरीचा दुसरा मुद्दा आहे कैरी झाडावर येते आणि दुसरा मुद्दा आहे ऊसाचा ऊस जमिनीवर येतो.
सिस्टीम काय म्हणतो?
आणि पदार्थ, तर पदार्थ सगळ्यांनाच माहीत असेल, लोणचं आपण उन्हाळ्यामध्ये करतो, गुळांबा करतो इत्यादी. आणि पदार्थ याचे गूळ आणि साखर हे तर आपल्याला माहीतच आहे.
मध्ये असं करताय तुमचं
तर बघा, अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित उत्तर लिहायचं तर तुम्हाला दोन मार्क तुमचे मिळून जातील.
When work is done by the gas,
तर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे.
gas molecule
आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा, खाली दिलेला मासिकातील उतार्याचे वाचन करा व प्रश्नांची उत्तरे लिहा.
तर काय होणार आहे? या सिस्टीममुळे जर वर्क डन झालं तर काय प्लस साईन.
बघा, गुण पाच मार्कासाठी विचारलेला आहे.
आणि काय होतं? When work is done on the gas, या गॅसवरती याच्यावर वर्क डन करतात.
आपल्याला खाली एक मासिक दिलेला आहे, दिसतंय का तुम्हाला हे मासिक? बघा, हे एक मासिक दिलेलं आहे, तर आपण त्याचं वाचन करूया. त्यावर आधारित आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत खाली.
तर काय होणार बघा,
तर बघा, नुकताच एक प्रसंग वाचण्यात आला.
हा याच्यामुळं वर्क डन होतंय, तर काय करतो?
एका धावण्याच्या शर्यतीत केनियाचा धावपटू हबेल मुताई शर्य शर्यतीच्या अंतिम रेषेपासून अगदी काही फूट अंतरावर होता.
तो हे अप्लाय करतोय, बरोबर आहे. म्हणून प्लस. आणि याच्यामुळं होतंय याचा अर्थ काय? इकडनं समजा अजून गॅस मी अप्लाय करतोय तर शंभर गॅसचे मॉलिक्युल आहेत, अजून मी पन्नास टक्के किती झाली?
पण तो गोंधळला आणि त्याला असे वाटले की आपण शर्यत पूर्ण केली. तो धावायचे थांबला.
बरोबर आहे.
त्याच्या अगदी पाठी पाठीमागे स्पॅनिश धावपटू इव्हान फर्नांडिस होता.
गॅस पन्नास झाली, काय झालं? गॅस मॉलिक्युल गॅस होता,
हाबेलची चूक त्याच्या लक्षात आली. तो अजून तुझी शर्यत पूर्ण झाली नाही.
कॉम्प्रेशन
ह हबेलची चूक त्याच्या लक्षात आली.
टाकली
तो अजून तुझी शर्य पू शर्यत पूर्ण झाली नाही, अंतिम रेषा पार कर म्हणून ओर ओरडून सांगू लागला.
कन्व्हर्ट करतोय.
पण त्याची भाषा हाबेलला येत नसल्याने त्याला काहीच कळत नव्हते. शेवटी इव्हानने केनियाच्या धावपटूला अक्षरशः अंतिम रेषेच्या पलीकडे ढकलून दिले आणि जिंकण्यास मदत केली. जर ठरवले असते तर इव्हान स्वतः पुढे जाऊनही शर्यत जिंकू शकला असता, पण त्याने तसे केले नाही. तर बघा, उतार्यावरून असं समजतं की दोन खेळाडू होते आणि त्यांच्यामध्ये काय होती, धाव धावपट म्हणजे ते धावपटू होते आणि त्यांच्यामध्ये शर्यत होती, त्यांची स्पर्धा होती त्याच्यामध्ये आणि त्यांच्यामधलं संभाषण त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे इथे.
सप्लाय
तर बघा, उतारा वाचण्यास दोन गुण द्यावेत, प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरास एक गुण द्यावा. बघा, आता आपल्याला इथे उतारा वाचन केलं तर आपल्याला इथे दोन गुण भेटणार आहेत. तर बघा, तुम्ही उतारा जर वाचला असेल, तुम्ही माझ्या पाठोपाठ किंवा आत्ता जरी वाचला उतारा तरी चालेल, तर तुम्ही उतारा वाचला तर तुम्हाला इथे दोन गुण भेटून जातील. आणि आता खाली जे प्रश्न विचारलेले आहेत त्याला आपल्याला तीन गुण दिलेले आहेत. तर बघा, आपला प्रश्न पहिला आहे, परिच्छेदामध्ये आलेली दोन पुरुषवाचक सर्वनामे कोणती?
कवितेत आलेल्या विरामचिन्हांची नावे लिहा. आपल्याला काय करायचं आहे? कवितेत आलेल्या विरामचिन्हांची नावे लिहायची.
तर बघा, दोन पुरुषवाचक सर्वनामे विचारलेली आहेत आपल्याला.
तर आपण बघतोय कवितेत आपल्याला काय दिसतंय?
मग आता बघा तुम्ही यात कोणती कोणती सर्वनामे आलेली आहेत आणि पुरुषवाचक आहेत ती.
जंगल या दिसतोय. तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाकून द्या.
तर बघा मुलांना, तुम्ही बघू शकता मी इथे तीनही प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत.
Thank you students. To be connected.
तुम्ही या प्रश्नांची उत्तरे तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायची आहे. बघा, प्रश्न पहिला आहे, परिच्छेदामध्ये आलेली दोन पुरुषवाचक सर्वनामे कोणती? आपण वाचलं होतं, तर त्यामध्ये कोणती कोणती पुरुषवाचक सर्वनामे आलेली आहेत, त्याने आणि ती. ओके, तर त्यानंतर पुढचा आहे आ, हाबेलची चूक लक्षात आणून देणारे इव्हानचे कोणते उद्गार परिच्छेदात आलेले आहे? तर बघा, आपण आपला परिच्छेद वाचला आहे, त्यामध्ये असं दिसून आलं की हाबेलची चूक लक्षात आणून देणारे इव्हानने काय सांगितलं होतं हाबेलला, तर त्यांनी काय उद्गार काढले होते? तर बघा, अजून अजून तुझी शर्यत पूर्ण झाली नाही, अंतिम रेषा पार कर म्हणून तो ओरडू लागला.
टँकी परत येणार, बरोबर आहे. आणि याच्यामध्ये
म्हणजे हे त्याने काय सांगितलं, इव्हानला सांगितलं. ओके, सॉरी, इव्हानने काय सांगितलं, हाबेलला सांगितलं, त्याची चूक त्याला लक्षात आणून दिली. बघा, अजून तुझी शर्यत पूर्ण झाली नाही, अंतिम रेषा पार कर. पुढचा प्रश्न आहे, वरील प्रसंगातून इव्हानचा कोणता गुण तुम्हाला दिसून येतो? तर काय वाटतं तुम्हाला, इव्हानचा कोणता गुण तुम्हाला दिसून आला यामध्ये? तर बघा, इव्हानने म्हणजे हाबेल हा शर्यत जिंकला होता, पण त्याला माहीत नव्हतं की कोणती अंतिम रेषा आहे, आणि त्यामुळे इव्हानने काय केलं, त्याला ओरडून सांगितलं, बघा तुझी अजून शर्यत पूर्ण झाली नाही, अंतिम रेषा पार कर, म्हणून तो ओरडू लागला. म्हणजेच काय की त्याने इव्हानने काय केलं, हाबेलला मदत केली की तू अरे तुझी ही अंतिम रेषा पूर्ण झालेली नाही आहे, अजून तू अजून आप-, तुला शर्यत पूर्ण करायची आहे, अजून बाकी आहे. मग अशा प्रकारे तो हाबेल जो इव्हान जो आहे तो इव्हान त्याला न सांगता पुढे जाऊन शर्यत जिंकू शकत होता, परंतु त्याने तसं केलं का? अजिबात नाही. तर त्याने काय केलं, संधीचा गैरफायदा न घेता सहकार्य केले त्याला.
सराउंडिंग आहे मध्ये
असं अशा प्रकारे काय झालं, वरील प्रसंगातून इव्हानचा कोणता गुण दिसून आला तुम्हाला की इव्हान हा संधीचा फायदा घेऊ शकत होता.
मेंटेन करावी लागेल. त्याचं टेम्परेचर ज्यावेळेस वाढेल ज्यावेळेस
इव्हान हा गैरफायदा न घेता त्याने त्याचा गैरफायदा न घेता त्याने काय केलं, त्याला कोण हा कोण हबेल याला काय केली, मदत केली किंवा सहकार्य केलं.
वाढेल, ज्यावेळेस ते टेम्परेचरच्या आसपास जाईल त्यावेळेस काय होणार, इन्सुलेशन अप्लाय होईल. म्हणजे काय होणार आहे,
तर बघा अशा प्रकारे तुम्ही तुमचे उत्तर अचूक लिहू शकता परीक्षेमध्ये आणि तुम्हाला इथे पाच मार्क मिळून जातील.
तुम्हाला वेळ जाणार सराउंडिंग. इन्सुलेशनचा पार्ट आहे, पार्ट जरा इकडे काही
त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला प्रश्न तिसरा आहे, खालील वाक्यातील विशेष नाम व भाववाचक नाम बदलून वाक्य पुन्हा लिहायचं आपल्याला दोन गुणांसाठी विचारलेलं आहे.
वाढेल
तर बघा खालील वाक्यातील काय करायचं आपल्याला, विशेष नाम व भाववाचक नाम बदलायचं आहे आणि वाक्य पुन्हा लिहायचं आहे. तर बघा मी इथे पुन्हा लिहिते वाक्य.
Theoretical
तर बघा तुम्ही बघू शकता मी इथे वाक्य लिहिलं आहे, सुरेशच्या सहकार्य सुरेशचा स्वभाव मनमिळाऊ आहे. म्हणजेच आपल्याला इथे काय करायचं होतं, तर खालील जे वाक्य होतं त्याच्यात वाक्यातील विशेष नाम व भाववाचक नाम बदलून वाक्य पुन्हा लिहायचं होतं.
to delta
मग बघा विशेष नाम कोणतं होतं, तर स्वभाव.
thermodynamic principle आहे,
विशेष म्हणजेच त्याच्यामध्ये काय होतं, विशेष स्वभाव होता आणि काय होता, मनमिळाऊ होता, म्हणजे भाववाचक, म्हणजे भाव पण आणि विशेष नाम पण. आपण काय केलं, त्यांनी काय विचारलं की नाम बदलून वाक्य पुन्हा लिहायचं होतं आपल्याला. मग आपण काय केलं, त्या वाक्याच्या ऐवजी आपण लिहिलं सुरेशच्या सहकार्य करण्याच्या वृत्तीमुळे तो सर्वांचा प्रिय होता.
as the work done.
तर अशा प्रकारे तुम्हाला इथे दोन गुण मिळून जातील. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, खालील दिलेल्या कोणत्याही एका विषयावर पाच ओळी माहिती लिहा. तर बघा आपल्याला खाली ओळ दिलेली आहे,
What is the expansion of the gas? एखाद्या गॅसला वर्क डन अप्लाय करायचं, एखाद्या गॅसला हीट अप्लाय करायची.
एकाच पुस्तकावर किंवा एकाच पदार्थावर किमान पाच ओळीत अर्थपूर्ण माहिती लेखन करावे. तर बघा एकाच पुस्तकावर किंवा एकाच पदार्थावर किमान पाच ओळीत अर्थपूर्ण माहिती लेखन असावे. म्हणजे आपल्याला एकाच पुस्तक किंवा एकाच पदार्थ घ्यायचा आहे आणि त्याच्यावर पाच ओळी अर्थपूर्ण माहिती लेखन करायचे. आपल्याला गुण तीन मार्कासाठी विचारलेला आहे हे. आवडते पुस्तक किंवा आवडता पदार्थ म्हणजेच काय, एक तुम्हाला काय आत्ता सुरुवात होते की निबंध लेखनाला सुरुवात होते. म्हणजेच काय त्यांनी इथे केलं की तुम्हाला फक्त पाच ओळी लिहायला लावल्या, पण पुढे जाऊन तुम्हाला मोठमोठे दोन तीन पानाचे निबंध लेखन सुद्धा करावे लागते दहा मार्कासाठी. तर तुम्हाला आता सवय झाली पाहिजे, त्यासाठी त्यांनी तुम्हाला काय विचारलं की फक्त पाच ओळीत माहिती लिहायची आहे. तर बघा एकच पुस्तक आहे, बघा आवडते पुस्तक किंवा आवडता पदार्थ, हे पुस्तक आहेत दोन, आवडते पुस्तक किंवा आवडता पदार्थ, यावर आपल्याला पाच ओळीत माहिती लेखन करायचे आहे. म्हणजे किंवा मध्ये दिलं आपल्याला, म्हणजे यापैकी एक लिहायचं आहे आपल्याला. तर बघा आपण तुम्हाला जो आवडेल त्या विषयावर तुम्ही पाच ओळी लिहू शकता. तर बघा मी इथे एका विषयावर पाच ओळी लिहून ठेवते, म्हणजे तुम्ही तुमच्या वहीमध्ये हे लिहून घ्या. तर मुलांना तुम्ही बघू शकता, मी इथे माझा आवडता पदार्थ यावर पाच वाक्य लिहिलेली आहेत. अशा प्रकारे तुम्हीही तुमच्या आवडत्या पदार्थावर वाक्य लिहायचे आहेत. तुम्हाला किती गुण मिळून जातील इथे, किती गुणांसाठी विचारला आहे, तीन गुणांसाठी विचारलेला आहे. तर तुम्ही व्यवस्थित लिहिलं तर तुम्हाला तीन गुणांसाठी हे हा क्वेश्चन लिहायचा आहे आणि तुम्हाला तीन गुण आरामात पडून जातील.
थर्मोडायनॅमिक्स ही दिसणाऱ्या सरफेसवर आहे का न दिसणाऱ्या,
तर बघा, तुम्ही हे तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या हे सर्व. आता वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे.
दिसणारी कोणतं आहे?
आता आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा, शेवटचा प्रश्न आहे.
अरे समजा हे दोन ब्लॉक आहेत, त्या ब्लॉकची टेम्परेचर कमी आहे, जास्त आहे, हा त्या ब्लॉकचा टेम्परेचर वाढवतो.
अ धडा शिकणे वाक्र वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करून लिहा. तर आपल्याला धडा शिकणे, तर बघा धडा शिकणे म्हणजे काय, आपण आपले धडा शिकतो किंवा एखादा आपला पाठ असेल तर तो शिकतो, असा आहे का याचा अर्थ? तर नाही. आपल्याला काय धडा शिकणे म्हणजेच आपण एखादा धडा शिकतो तो धडा शिकणे नव्हे, तर धडा शिकणे हा वेगळा आहे. म्हणजेच काय, त्याचं आपल्याला काय करायचं, वाक्प्रचारात वाक्यात उपयोग करून लिहायचा आहे. तर बघा धडा शिकणे मी इथे लिहिते त्याचं उत्तर. तर बघा मित्रांनो, मी इथे लिहिलं आहे धडा शिकणे याचा आपल्याला वाक्प्रचारात वाक्यात उपयोग करून लिहायचा आहे.
पटवून द्यावे. लोकांना आपण देशाचे महत्त्व पटवून द्यावे. तर आपण लोकांना आपल्या आचरणामधून देशाचे महत्त्व पटवून द्यावे.
तर मी इथे लिहिलं आहे आपण आपला परिसर स्वच्छ ठेवला नाही तर रोगराई पसरते असा लोकांनी धडा शिकला.
झालंय. प्रश्न दुसरा आपण पाहूया. कोरोना विषाणूपासून सुरक्षित राहण्यासाठी दोन घोषवाक्य लिहा.
ठीक आहे, तर तुम्हाला इथे एक गुण मिळून जाईल. त्यानंतर प्रश्न पाच मधला ब आहे, दोन्ही बाजूंनी सारखीच अड अडचणीची स्थिती निर्माण होणे या अर्थाची म्हण लिहा.
इथं आपल्याला माहितीच आहे, सुरक्षित अंतर ठेवा, नियमित मास्कचा वापर करा, नियमित हात धुवा, गर्दीमध्ये जाऊ नका.
आता तुम्हाला म्हण लिहायची आहे, दोन्ही बाजूंनी सारखीच अडचणीची स्थिती निर्माण झालेली आहे तुम्हाला.
ही काय झाली? घोषवाक्य झाली.
आता समजा अम, तुम्हाला काय झालेलं आहे की अ, तुमच्या शाळेमध्ये परीक्षा आहे, तुम्हाला परीक्षेला जायचं आहे, पण तुमच्या घरी काय आहे, लग्न समारंभ आहे आणि तुम्हाला ते तिथेही जायचं आहे.
घोषवाक्य म्हणजे आपण घरी राहा, सुरक्षित राहा, हे घोषवाक्य आपण लिहू शकतो.
मग काय झालं, तुम्हाला दोन्ही बाजूनी सारखीच परिस्थिती निर्माण झाली आहे.
अजून
मग तुम्हाला काय करायचं, आता तुम्ही त्यावेळी तुम्ही काय म्हण म्हणाल बरं? तर बघा मी इथे लिहिलं आहे इकडे आड तिकडे विहीर, म्हणजे दोन्ही बाजूला जायचं आहे, म्हणजेच इकडे आड तिकडे विहीर. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाच मधला क, खालील वाक्य कोणत्याही दोन प्रकारे वाचून दाखवा. आता इथे तुम्हाला वाचून दाखवायचं आहे. आता मी आता मी तुम्हाला वाचून दाखवते, तुम्ही ते वाचायचं आहे, तशा प्रकारे वाचायचं आहे. तर बघा आनंदामध्ये वाचायचं आहे, कोणत्याही दोन प्रकारे वाचायचं. इथे दिले आनंद, दुःख, राग, प्रश्नार्थक किंवा हास्य. तर बघा आनंद आणि आनंद आणि दुःख यामध्ये आपण आता आपल्या भावना, आपण आपले चेहऱ्यावरचे भाव दाखवायचे आहे. तर आनंद काय, मला आणि दादाला तुझ्यासोबत यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आनंद भाव दाखवू शकतात. दुःख कसे दाखवू शकतात, मला आणि दादाला तुझ्यासोबत यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचे भाव दाखवायचे आहेत. तर बघा इथे तुम्हाला गुण एक मिळून जाईल. तर अशा प्रकारे आपली इथे प्रश्नपत्रिका संपलेली आहे.
मास्क नाही प्रवेश नाही, असे पण घोषवाक्य आपल्याला बघायला भेटते. तर दोन कोशवाक्य आपण बघितली.
इयत्ता सातवीची चाचणी क्रमांक एक
Zero
लांब राहा, सुरक्षित राहा.
इथे आपली संपली आहे. चाचणी क्रमांक दोन आणि तीन लवकरच तुमच्यापर्यंत येईल.
सुरक्षित अप्लाय ठेवा. हे पण एक घोषवाक्य आहे.
तोपर्यंत तुम्ही आमचे चॅनल महाराष्ट्र चॅनलवरील नवनवीन रोज व्हिडिओ बघत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करा,
मास्क नाही प्रवेश नाही. अजून
System working substance is
like करा आणि
घरी
an ideal
तुमचे काही
राहा, सुरक्षित
gas.
प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये
राहा, हे एक घोषवाक्य आपण बघितलं.
Conserve energy
टाकून देऊ शकता. Thank you so much.
त्याच्यानंतर प्रश्न तिसरा आपल्याला बघायचा आहे.